सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. कोकण मार्गावरील नियमित गाड्यांच्या आरक्षणाचं वेळापत्रक जारी झाल्यानं रेल्वेच्या नियमांप्रमाणे साठ दिवसांचे बुकिंग साधारण तेवीस जूनपासून सुरू होत आहे. यंदा गणेशोत्सव बुधवारी सत्तावीस ऑगस्टला आहे. त्यामुळे कोकणात गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी साठ दिवस आधी रेल्वे गाड्यांचं आरक्षण करावं लागणार आहे. कोकण रेल्वेच्या नियमित गाड्यांचं आरक्षण आता गणेश चतुर्थीची तारीख पाहता साधारण तेवीस जूनपासून सुरू करावं लागणार आहे. तरीही गणेश चतुर्थीच्या आधी दोन दिवस चाकरमानी कोकणात जात असल्यानं पंचवीस आणि सव्वीस ऑगस्टला कोकणात पोहोचण्यासाठी त्या दिवसांच्या गाड्यांच्या आरक्षणाला जादा मागणी असणार आहे. गेल्या वर्षी गणपती बाप्पाचं आगमन शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला झालं होतं. यावर्षी बारा दिवस अगोदर म्हणजे बुधवारी सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. कोकणात जाण्यासाठी रेल्वे गाड्यांना प्रचंड गर्दी होत असते. या गाड्यांचं आरक्षण सुरू होताच फुल होत असतं. इतकी प्रवाशांची गर्दी कोकणात गणपतीत जाण्यासाठी असते. त्यामुळे मध्य रेल्वे कोकण मार्गावर दोनशे पन्नासहून अधिक गणपती स्पेशल गाड्यांना सोडत असते. या गाड्यांना देखील गर्दी होते. मुंबई गोवा मार्गाची अवस्था बिकट असल्यानं यंदाही चाकरमान्यांना रेल्वेचा प्रवास बरा पडणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.